नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा घेऊन आलो आहे मी एक नवीन मोटिवेशनल स्टोरी आणि ही स्टोरी आहे कल्पना सरोज यांच्याबद्दल. कल्पना सरोज यांचा जन्म एकोणीसशे एकसष्टमध्ये महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील रोपरखेड गावात एका गरीब दलित कुटुंबात झाला. वडील पोलीस खात्यात काम करत असले तरी घरात गरिबी आणि समाजाकडून होणारा भेदभाव हे कायमच वास्तवात होतं. दहाव्या वर्षीच कल्पनाचं लग्न एक दहा वर्षांनी मोठ्या माणसाशी लावण्यात आलं आणि त्या मुंबईतील झोपडपट्टीत राहायला गेल्या. तिथे त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक अत्याचार झाले. शिक्षण अर्धवट थांबले. अखेर त्यांना संसार सोडला आणि गावी परत आल्या. पण इथेही त्यांना घटस्फोटित आणि दलित असल्यामुळं समाजाने वाळीत टाकलं. या सगळ्या अपमानानंतर त्यांनी आत्महत्याचा प्रयत्न केला, मात्र त्या वाचल्या आणि इथूनच सुरू झाला त्यांचा संघर्षाचा खरा प्रवास. सोळाव्या वर्षी त्या पुन्हा मुंबईला आल्या. एक गारमेंट फॅक्टरीत कामाला लागल्या. रोज फक्त दोन रुपये मजुरी मिळायची, पण त्यांनी हार मानली नाही. सरकारच्या मदतीने शिलाई मशीन घेतली आणि स्वतःचा शिवणकाम व्यवसाय सुरू केला. सकाळपासून रात्रीपर्यंत अठरा तास काम करत त्यांनी हळूहळू पैसे जमा केले. मग त्यांनी एक फर्निचर दुकान आणि ब्युटी पार्लर देखील सुरू केले. त्यांचा आत्मविश्वास आणि मेहनत दिवसेंदिवस वाढत गेला. पण त्यांचा सर्वात मोठा टप्पा आला जेव्हा त्यांनी कमानी ट्यूब्स ही बंद पडलेली कंपनी चालवण्यासाठी विचारण्यात आलं. ही कंपनी सतरा वर्षापासून बंद होती, पण कल्पना सरोज यांनी या संकटालाही संधी मानलं. कामगारांशी चर्चा केली, कर्जदारांशी बोलणे केली आणि नव्याने व्यवस्थापन उभं केले. त्यांच्या नेतृत्वाखाली कमानी ट्यूब्स पुन्हा उभी राहिली आणि आज तिचे वार्षिक उत्पन्न नऊशे कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. त्या आज कमानी ट्यूब्सचे चेअरपर्सन आहे. आज कल्पना सरोज यांच्या अनेक कंपन्या आहेत. Kamani Steels, K S Creations, Kalpana Builders and Developers आणि कल्पना ॲसोसिएट्स. ती एक घटस्फोटित दलित मुलगी जिला समाजाने नाकारलं, आज एक यशस्वी उद्योजिका आणि लाखो महिलांची प्रेरणा बनली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि कमेंट जरूर करा.